श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस हा देवाला समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित आहे. त्यात सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावण महिन्यातील मंगळवारला विशेष महत्त्व आहे. हनुमानाला महादेवांचे रूप मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरासह बजरंगबलीची विधिवत पूजाही केली जाते. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीची पूजा केल्याने प्रभू श्री रामचंद्र प्रसन्न होतात. हनुमानांना बजरंगबली, संकटमोचक, पवनपुत्र हनुमान या नावाने ओळखलं जातं आणि मंगळवारी हनुमानाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रतही केलं जातं. आपल्या कुलदेवीची आपल्याला पूजा करायची, सेवा करायची. तिचा जेवढं जास्त तुम्हाला नामजप करता येईल तेवढं तुम्हाला तिच्या नावाच्या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बजरंगबलीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला मंगळवारी व्रत हे करायचं आहे. व्रत केल्याने बजरंगबली आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवशी आपण पूजा करतील तेव्हा आपल्याला एकशे आठ वेळा ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं केल्यामुळे प्रत्येक भक्ताचं रक्षण हे स्वतः बजरंगबली करतात. जर आपल्या आयुष्यामध्ये कर्ज झालं असेल आणि त्या कर्जापासून आपल्याला मुक्ती हवी असेल तर मंगळवारी आपल्याला ऋणमोचक अंगारिकी स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये जर कायम संकट, समस्या ह्या येतच असतील तर तुम्हाला मंगळवारी सुंदरकांडचं पठण हे करायचं आहे. तर ह्या छोटे छोटे उपाय, ह्या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायच्या आहेत. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. कुंकुमार्चनची सेवा करायला अजिबात विसरायचं नाही आहे. कुंकुमार्चन कसं करायचं त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपल्या आयुष्यामध्ये जर वारंवार संकट येत असतील, समस्या येत असतील, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, वारंवार आपल्या आयुष्यामध्ये संकटही येतच आहे, संकटं थांबायचं नावच घेत नसेल, तर आजच्या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात.
हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, जे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेतली किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालणार आहे, पण मी आवर्जून सांगेन जर तुम्हाला कणकेपासून दिवा बनवणं शक्य झालं तर तोच घ्या, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. तर आपल्याला कणकेपासून दिवा हा तयार करून घ्यायचा आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला लाल कलाव्याची वाती टाकायची, ज्याला मोली धागा म्हटला जातो, जो रक्षासूत हातामध्ये बांधलं जातं, त्याच्यापासून आपल्याला वात ही तयार करायची आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण हा उपाय आपण धन प्राप्ती करता इच्छापूर्ती करत आहेत आणि ज्या उपायामध्ये आपण इच्छापूर्ती किंवा धनप्राप्ती करता करत असेल त्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. असा हा दिवा तयार करायचा आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही जे पण पूजेला तेल वापरतात ते तेल टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला हा दिवा तयार करून घ्यायचा आणि हा ही जी दिव्याची प्लेट आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची. ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. फूल असेल तर फूल अर्पण करून घ्यायचं आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा, एक वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. ह्या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची, कारण हा दिवा जो आपण माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला आहे तो आपला इच्छापूर्ती दिवा आहे. तर तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल जी पण इच्छा आहे ती मनोभावे तुम्हाला बोलायची आहे. आता ह्या सेवा करेपर्यंत हा दिवा जो आहे प्रज्वलित राहायला पाहिजे. कमसे कम रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे, देवपूजा करून घ्यायच्या अगोदरच आपल्याला हा दिवा तिकडनं उचलायचा. आता हा दिवा जर तुम्ही धातूचा किंवा मातीची पंती घेतली असेल तर ती तुम्हाला बाजूला काढून ठेवून द्यायची आहे, पुन्हा धुवून तुम्ही वापरू शकतात. पण आता तुम्ही कणकेपासून दिवा के तयार केलेला असेल तर त्या प्लेटमध्ये जे आपण तांदूळ ठेवलेले त्याचबरोबर हे हा जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी तो दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, संकट आहेत, विघ्न ती दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगतीही होत असते.